मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार व शिवसेना नेते राजू खरे यांनी मतदारसंघातील विकास कामांसाठी शासनाकडे निधीची मागणी केली होती. त्यानुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने तर ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या सूचनेनुसार ग्रामविकास विभागामार्फत एक कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. मोहोळ मतदारसंघातील विकास कामासाठी यापूर्वीही खरे यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करण्यात यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करून आणला आहे. विविध गावातील नागरिकांच्या मागणीनुसार खरे यांनी पंचवीस पंधरा या योजनेअंतर्गत कामे मंजूर करण्यात यावी अशी मागणी मुख्यमंत्री तसेच ग्रामविकास मंत्री यांच्याकडे केली होती. त्या सूचनेनुसार चळे तालुका पंढरपूर येथे अ, अभ्यासिका केंद्र दलित वस्ती या ठिकाणी बांधण्यासाठी तब्बल दहा लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तसेच गावातील दोन सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करण्यासाठी बारा लाख रुपयांचा निधीही मंजूर करण्यात आल्याची माहिती लखन वाघमारे यांनी दिली आहे.
मोजे चळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. चळे गाव हे मोहोळ विधानसभा मतदारसंघाला गेले पंधरा वर्ष जोडलेलं आहे. तर आमच्या दलित वस्ती सुभेदार चौक, आंबे रोड, चळे येथील सर्व समाजाच्या वतीनं आम्ही मान्य श्री समाजसेवक राजाभाऊ खरे साहेबांकडं आवेशिका ह्या केंद्राचं म्हणजे मागणी केली होती. साहेबांनी आम्हाला आवेशिका केंद्र दलित वस्ती इथं बांधण्यासाठी दहा लाख रुपये निधी दिला आणि दुसरा निधी प्रक्षाळी वस्ती प्रक्षाळी वस्ती ते शिरी रोड ह्यासाठी सहा लाख रुपये दिले कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी. तिसरा निधी जलाल वस्ती रांजणी रोड जलाल वस्तीला सहा लाख रुपये कॉन्क्रीट करण्यासाठी दिला. त्याबद्दल आम्ही सर्व समाजाच्या वतीनं राजाभाऊ खरे साहेबांचं आ अभिनंदन अभिनंदन किंवा आभार मानतो. विधानसभेच्या अनुषंगानं की मोहोळ विधानसभा मतदारसंघातून एक सतरा गावातला उमेदवार म्हणून रा राजाभाऊ खरे साहेब हे अतिशय जोरात प्रमाणे काम चालू आहे त्यांचं. भरपूर तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये निधी द्यायचा निधी देण्याचं काम ज्या त्या गावात कार्यकर्ते आहे त्यांना प्रत्येक जणाला कुठल्याही गावात विचारा की दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख, तीस लाख रुपये निधी दिला आहे सर्व विकास कामासाठी. आणि माझी मागणी होती की आमच्या दलित वस्तीसाठी साहेब समाज मंदिर नाही, आम्हाला समाज मंदिराची मागणी होती. तर साहेबांनी आव्याशिका केंद्र म्हणून असं मोठंसं असं दहा लाख रुपयाचं काम आम्हाला दिलं आहे. आणि ते ह्या ठिकाणी आम्ही आता जे स्पॉटवर उभा आहे ह्या स्पॉटवरती काम होणार आहे. ह्या स्पॉटचं लव लवकरात लवकर साहेबांच्या हस्ते आम्ही उद्घाटन करणार आहे. आणि ह्या ठिकाणी साहेबांचं अभि इतका म्हणावं इतका अभि ही म्हणजे आम्ही ऋणी आहे की कारण का तर आमचे वारंवार आमची एक पिढी गेली तरी आम्हाला असं म्हणावं असं ह्या ठिकाणी समाज मंदिर किंवा एक म्हणावं असं चांगलंसं बसण्या उठण्यासाठी सर्व लोकांना समाजांना असं इतकं छान रूप दिलं आहे की आमच्या भविष्याच्या पिढीलासुद्धा उपयोगी यावं की आशिका के केंद्राचं या ठिकाणी उभं राहणार आहे. ह्या गावातील सर्व विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये अतिशय चांगला फायदा होणार आहे. मान्य श्री राजाभाऊ खरे साहेबांनी जी तयारी केली आहे ह्या तयारीला पु तयारी किंवा विधानसभेच्या निवडणुकीला ह्या चळे गावातून जास्तीत जास्त कसं वोटिंग करता येईल, त्यांना जास्तीत जास्त कसं लीड देता येईल, ही सर्व समाजाची जबाबदारीनं मी समाजाला आमचा समाज समदपणे जास्तीत जास्त प्रयत्न करून त्यांना जास्तीत जास्त लीड देईल आहे. ती पूर्ण आमची इच्छा त्यांनी पूर्ण केली, आम्ही त्यांची इच्छा पूर्ण करणार, हे अशी चळे ग्रामस्थाच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो.